नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, काका म्हणतात अंकुशला, अंकुश काहीतरी गडबड आहे, तुम्हीच दोघे जण आतमध्ये, बाहेरून रूम लॉक होती, चावी तुझ्या खिशामध्ये, काय गडबड आहे काहीच कळत नाही. असं सगळं बोलणं चालू असताना तिथे भोसले इन्स्पेक्टर येतात. भोसले म्हणतात, आम्हाला चाळीतून फोन आला होता, त्यामुळे आम्ही इथे आलो आहे. काका म्हणतात, अच्छा, म्हणजे चाळकरांनी फुलवावर विश्वास ठेवलाय तर. आता दोन कॉन्स्टेबल फुलवाला घेऊन पोलीस स्टेशनला जात असतात तर फुलवा आरडाओरडा करत असते, मी काही नाही केलं, मला सोडा. इकडे अबोली चिडते आणि म्हणते, कायद्यानेच कायद्यानेच तुम्ही हिला शिक्षा करा, हिची मेडिकल टेस्ट करा आणि ही चुकीची आहे ही प्रूव्ह करा. असं म्हणून अबोली आता कॉन्स्टेबलला फुलवाला घेऊन जायला सांगते. त्यावेळेला काका म्हणतात, सर तुमची पण आपल्याला टेस्ट करायला पाहिजे. त्यावेळेला आजी बोलते, काय बोलतोयस तू? त्यावेळेला काका म्हणतात, हे बघ, कायद्याने हात आपले पण बांधले गेले आहेत आणि आमचे सरच नेहमी म्हणतात की नाही, आधी खाकी आणि मग बाकी. त्यामुळे अंकुश म्हणतो, हो, कोणी सुद्धा अडवू नका, कायद्याने जे काही सर्व आहे ते होऊ देत, मी टेस्ट करायला तयार आहे, चला भोसले. त्यावेळी अबोली म्हणते, सर तुम्ही एकटे जाणार नाही, तुमच्याबरोबर मी येते. असं बोलून सुद्धा अबोली अंकुश सोबत टेस्ट करायला निघते. इकडे आजीचे रडून रडून खूप वाईट हाल झालेले असतात आणि तीच देवासमोर हात जोडते, देवा काय हे दिवस आणलेस आमच्यावरती, आमच्या घराण्याने खाकीची सेवा केली, त्याच खाकीवरती तू डाग लावलास, तो डाग पुसून लाव, पुसून काढ हा डाग आणि आमच्या अंकुशला निर्दोष सिद्ध कर. असं बोलल्यावर पण नीता म्हणते, पण रूम बाहेरून लॉक होती, अंकुशच्या खिशामध्ये चावी होती, अंकुश असं काहीतरी करेल वाटलंच नव्हतं. रमा म्हणते, नीता तुझं तोंड बंद ठेव, सगळेजण अंकुशला कसं सोडवायचं याचा विचार करत आहेत आणि तुझं काय चाललंय? नीता म्हणते, दरवेळेला तुमचं, मी काय बोलते ते तुम्हाला कळतच नाही. त्यावर रमा बोलते, माझ्या अंकुशला माझे संस्कार आहेत, अंकुश असं काही करणार नाही याची मला खात्री आहे, तू तुझं तोंड बंद कर. असं म्हणून रमा आता नीताला दम देत असते. आता इकडे अबोली आणि अंकुश ज्या हॉस्पिटलमध्ये टेस्ट द्यायला येतात त्या हॉस्पिटलमध्ये फुलवाची सुद्धा टेस्ट असते. अबोली म्हणते, काहीतरी सर आठवायचा प्रयत्न करा. त्यावर अंकुश म्हणतो, अगं अबोली खरंच मला काही आठवत नाही, तू मला ज्या वेळेला उठवलं त्याच्या आधीच मला काहीच आठवत नाही, तिथून पुढचं मला सगळं आठवतंय, रात्री काय झालं, कसं झालं, तिथे मला कोणी आणलं ते मला काहीच आठवत नाहीये.
याच्यावरती आता इकडे फुलवाची टेस्ट चालू होते, पण इकडे फुलवा नाटकं करायला लागते आणि म्हणते माझं आयुष्य बर्बाद केलं, बर्बाद केलं आणि खूप मोठा तमाशा क्रिएट करते. त्यावेळेला अबोली अंकुशला म्हणते, सर टेन्शन घेऊ नका, ही फुलवा एक नंबरची नाटकी बाई आहे. पण फुलवा ही टेस्ट करूनच देत नसते. डॉक्टरांनाही काही समजत नसतं. डॉक्टरांना असं वाटत असतं नक्की ही ट्रोमामध्ये आहे की काय, की मुद्दाम नाटक करते. त्यावेळेला काका बाहेर येतात. अंकुश, डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की फुलवा ट्रोमामध्ये आहे, पण खरं तर ती नाटक करत असेल, पण टेस्ट आज होणार नाही, पण टेस्ट उद्या होईल. पण अंकुश तुला पोलीस स्टेशनला यावं लागेल. त्यावर भोसले म्हणतात, शिंदे काय बोलतायत तुम्ही? त्यावर काका म्हणतायत, जोपर्यंत रिपोर्ट मिळत नाहीत तोपर्यंत संशयित आरोप म्हणून सरांना जेलमध्ये ठेवावं लागेल. याच्यावरती अबोली म्हणते, काका काय बोलतोयस तू? यावर भोसलेही चिडतात आणि म्हणतात, शिंदे तुमचं डोकं ठिकाणावर आहे ना? काका तरीही त्यांच्या निर्णयावर ठाम असतात आणि म्हणतात, आम्हाला आमच्या सरांची शिकवणूक आहे, आधी खाकी आणि मग बाकी. अबोली म्हणते, अहो काका, आईंना काय वाटेल, आजींना काय वाटेल, तुम्हाला कळतंय का? त्यावर ते म्हणतात, अबोली मला तुझं म्हणणं पटतंय, पण मला माझी ड्युटी आहे की नाही? अंकुश म्हणतो, अबोली काकाला त्याची ड्युटी करू देत, तू मध्ये येऊ नकोस बरं. असं म्हणून अंकुश आता काकासोबत पोलीस स्टेशनला जातो. अबोली हतबल होते आणि अंकुश तिला आता घरी जायला सांगतो. अबोली बिचारी घरी रडतच येते. त्यावेळेला रमा आजी तिला विचारतात, काय झालं अबोली, रिपोर्ट्स आले का? अंकुश निर्दोष सिद्ध झाला का? त्यावर अबोली म्हणते, आजी गडबड झालेली आहे. डॉक्टरांना असं वाटत आहे की फुलवा ही ट्रोमामध्ये गेलेली आहे, त्यामुळे टेस्ट हे आज होणार नाहीत आणि अंकुश सर हे जेलमध्ये गेलेले आहेत. त्यावर आई म्हणते, काय? त्यावेळेला अबोली म्हणते, हो आई, जोपर्यंत त्यांचे रिपोर्ट येणार नाहीत तोपर्यंत आणि ते निर्दोष सिद्ध होणार नाहीत तोपर्यंत त्यांना जेलमध्येच राहावं लागेल. तेव्हा रमा म्हणते, ही फुलवा आहे ना, आपल्याला लागलेलं नष्टर आहे. तरी मी अंकुशला सांगत होते तिला बेड्या ठोक, तरी पण त्याने फुलवाला मोकाट सोडलं आणि तिने डाव साधला. आजी हे सर्व समजल्यावर रडायला लागते आणि म्हणते, मी काकाला फोन लावते आणि बोलते. त्यावर अबोली म्हणते, आजी याचा काही उपयोग नाही आता, देवावरती विश्वास ठेवा, सगळं काही ठीक होईल. असं म्हणून अबोली दोघींना धीर देते खरं, पण दुसऱ्या दिवशी फुलवाच्या हॉस्पिटलमध्ये येते. चिडलेली अबोली डायरेक्ट फुलवावर अटॅक करते आणि फुलवाला बेडवरून उठवते. बोल फुलवा बोल, का नाटक करतेस तू? हे हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट न करणं, तू हॉस्पिटलवाल्यांना फसवते आहेस.
आणि आमच्या घरामध्ये हे सर्व कारस्थानं केलेली आहेत. देव तुला कधीही माफ करणार नाही. या सगळ्यांची तुला शिक्षा भेटणार. का खोटं बोलतेस? का सरांना यामध्ये अडकवतेस? तुला देवाच्या दरबारी जाब द्यावा लागणार आहे. असं बोलून अबोली ही फुलवावर डायरेक्ट अटॅक करत असते आणि तिला ओढण्याचा प्रयत्न करत असते. फुलवा नाटक करत असते, नको अबोली नको, मी काहीही केलेलं नाहीये. पण इकडे कोणीतरी माणूस या सगळ्याचा व्हिडिओ करत असतं, पण हे अबोलीला काहीही माहीत नसतं. तोपर्यंत लेडी कॉन्स्टेबल अबोलीला म्हणते, अबोली मॅडम तुम्ही या तोपर्यंत इकडे. त्यावर अबोली म्हणते, मॅडम तुम्ही तरी सांगा, तुम्ही इतकी वर्ष अंकुश सरांबरोबर काम करताय, अंकुश सर असे आहेत का? तुम्ही ते किती प्रामाणिकपणे काम करतायत, अशा कोणत्या थराला ते जाऊ शकतील का? त्यावर कॉन्स्टेबल मॅडम म्हणतात, मला सरांवरती पूर्णपणे विश्वास आहे, सर अशी कोणतीही गोष्ट करणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे, पण तुम्ही शांत व्हा. सरांनी आम्हाला सांगितलं आहे की सगळं कायद्याने व्हायला पाहिजे, आम्ही त्या शिकवणीचं पालन करत आहोत, तुम्ही शांत व्हा बरं, आम्हाला सरांवरती पूर्ण विश्वास आहे. त्यावेळेला एक कॉन्स्टेबल बोलतो, अबोली मॅडम तुम्ही जर असं वागलात ना, या सगळ्याचे परिणाम अंकुश सरांना भोगावे लागतील. तुमचा हाताताईपणा अंकुश सरांना भारी पडू शकतो, त्यांची केस बिघडू शकते. मी तुम्हाला सल्ला देईल, तुम्ही शांत व्हा आणि असे काही प्रकार करू नका. आता अबोली शांत होते आणि घरी येते. तोपर्यंत काकासुद्धा घरी येतात. तोपर्यंत मग रमा बोलते, भाऊजी काय झालं अंकुशचं? तोपर्यंत मग आजी बोलते, बबड्या त्याला सोड की. तेव्हा काका म्हणतात, आपल्याकडे तसा काही ठोस पुरावा नाही, अजून फुलवाचे रिपोर्ट व्हायचे आहेत, रिपोर्ट झाले की सर्व काही ठीक होईल. मी हॉस्पिटलला जातोय, रिपोर्ट घेऊन येतोय, तोपर्यंत तुम्ही सगळे दार बंद करून आतमध्ये बसा. असं म्हणून काका निघून जातात आणि आजी पण लगेच काकाबरोबर बाहेर पडते आणि गणपतीच्या मंदिरामध्ये येते आणि हात जोडते आणि म्हणते, गणराया काय चुकलं माझं? मी तुझ्याकडे प्रार्थना केली होती, माझ्या अंकुशच्या अंगावरती वर्दी येऊ देत, ती वर्दी तू आता आणली आहेस, पण हे काय योजलं आहेस? आता त्याच्या वर्दीवरती डाग का पाडतोयस? काय चुकलं आमचं? या सगळ्यातून माझ्या अंकुशला निर्दोष सोडव, यामध्ये त्याचा काही सुद्धा हात नाही. असं बोलून आजी देवासमोर हात जोडत असते. त्याच वेळेला चाळीवरती एक मोर्चा येतो. मोर्चामध्ये बरीचशीच मंडळी असतात आणि ती सगळे लोक अंकुश शिंदे हाय हाय, अंकुश शिंदे हाय हाय, अबोली शिंदे हाय हाय अशा घोषणा देत असतात. आजी एकटीच बाहेर राहते, बाकी सगळे आत असतात. शरद दार लावून घेतो आणि म्हणतो, आपल्या घराबाहेर मोर्चा आला आहे, म्हणूनच काकाने आपल्याला दार बंद करायला सांगितलं असेल. नीता आता खिडकीतून वाकून पाहत असते तर नीताच्या तोंडावरती चिखल बाहेरून येतो.
खूप सारी माणसं आहेत, खूप सारे पुरुष आहेत आणि सगळ्यांनी चिखल घेतलेला आहे आणि आपल्या घरावर मारत आहेत. असं म्हणल्यावर शरद म्हणतो, सगळ्यांनी दार लावून आत राहा. पण कोणाच्याही लक्षात येत नाही की आजी ह्या बाहेर असतात आणि मोर्चा चालून येत असतो आणि इकडे रिपोर्ट आलेले असतात. तर पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत, भोसले हे अंकुशला भेटायला जेलमध्ये गेलेले असतात आणि ते म्हणतात की अंकुश सर, रिपोर्ट फुलवाचे आलेले आहेत. अंकुश म्हणतो, भोसले लवकरात लवकर रिपोर्ट काढा आणि वाचा बरं. आणि भोसले रिपोर्ट काढतात आणि खूप मोठी धक्कादायक बातमी सांगतात. भोसले सांगतात, सर, रिपोर्टमध्ये फुलवाचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. त्यावर अंकुश बोलतो, काय? भोसले म्हणतात, हो, आता तिच्यावर अत्याचार झाला आहे असं रिपोर्टनुसार प्रूव्ह होतंय. आता मात्र सगळ्यांना धक्का बसतो, फुलवाने रिपोर्ट कसे मॅनेज केले असतील याचा काका विचार करतात आणि फुलवाला पकडण्यासाठी कोणती काका नक्की आता ट्रिक वापरतात हे पाहणं रंजनकारक ठरणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.